नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET UG counselling प्रोसेसमधील महाराष्ट्र CET सेलमधील दुसऱ्या राऊंड म्हणजेच ए ग्रुपचा MBBS BDSचा दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग सध्या सुरू आहे. आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं सांगण्यासाठी आलोय. चॉईस फिलिंग करताना आपली आदर्श चॉईस फिलिंग कशा स्वरूपाची असायला पाहिजे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. दुसऱ्या राऊंडसाठी सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे की पहिल्या राऊंडला आपण जास्तीत जास्त कॉलेज टाकलंय आणि ते जर कॉलेज तुम्हाला नाही मिळाले तर काय हरकत नाही, परंतु एखादं कॉलेज मिळालं आणि तुम्ही तिथं जॉईन केलं नाही तर फ्री एक्झिट असायची, परंतु आता दुसऱ्या राऊंडसाठी मात्र फ्री एक्झिट आपल्याला नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना दरम्यान 450च्या वरती मार्क्स आहेत त्यांनी MBBSचे सगळे कॉलेजेस टाका आणि BDSचे कॉलेजेस गव्हर्नमेंटचे टाकून प्रायव्हेटचे सुद्धा तुम्हाला 5 ते 10 कॉलेजेस टाकावे लागतील. ज्या विद्यार्थ्यांना BDSला जायचंच नाही अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजची संख्या कमी टाका. ज्या विद्यार्थ्यांकडे 500 पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांनी सगळे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस टाकायचे, परंतु प्रायव्हेटचे कॉलेज सुद्धा त्याच्यामध्ये ऍड करावे लागतील. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर जॉईन केलेलं असेल तर मात्र आपल्याला फक्त बेटर जेवढे, त्याच्यामध्ये दोन प्रकार असतील. एक तर पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल किंवा जॉईन केलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करत असाल तर मात्र तुम्हाला फक्त ज्या कॉलेजला आपल्याला जायचं आहे तेच कॉलेज आपल्याला टाकायचं आहे. किंवा कधी कधी पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या कॉलेज जर मिळालेलं खूप सॅटिस्फॅक्टरी असेल आणि आपण रिटेन्शन फॉर्म, स्टेटस रिटेन्शन form भरलेला नसेल आणि आपल्याला तेच कॉलेज फायनल करायचं असेल तर मात्र आपल्याला काही करायची गरज नाही, चॉईस फिलिंग नाही केली तरी चालू शकते, आपलं पहिलं कॉलेज आपलं फायनल राहू शकतं. ज्यांना बेटरमेंटसाठी किंवा <clears throat> बेटरमेंटसाठी जायचं आहे म्हणजे तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळावं असं वाटतंय त्या विद्यार्थ्यांसाठी मात्र, अपग्रेडेशनसाठी जायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र तुम्हाला आपल्यापेक्षा चांगले कॉलेजेस टाकायची गरज आहे. मात्र या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना मात्र कमी कॉलेज टाकायचे. जास्त कॉलेज टाकलं तर ते कॉलेज तुम्हाला मिळणार आहे आणि मिळाल्यानंतर तुम्हाला ते दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे घेणं बंधनकारक आहे आणि कदाचित जर ते कॉलेज नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे, असा नियम आपल्याला सेकंड राऊंडचा असतो. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना समाधानकारक कॉलेज नसेल, जर ते बेटरमेंट असणारे आपल्याला जे चांगले बेस्ट कॉलेज वाटत आहेत ते कॉलेज आपल्याला यामध्ये टाकायचे. पहिल्या राऊंडमध्ये मॅक्झिमम जास्तीत जास्त आणि सगळेच कॉलेज सिक्वेन्स वाईज टाका असं मी तुम्हाला सांगत होतो, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये हा नियम लागू होत नाही. तुम्हाला बेस्ट ऑफ the best जे कॉलेज वाटतात तेवढेच कॉलेजेस टाका. जर ते कॉलेज नाही मिळालं तर आपलं दुसरं पहिल्या राऊंडमध्ये घेतलेलं जे कॉलेज आहे ते तुमचं फायनल होणार आहे. कदाचित दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि ते तुम्हाला पसंत नाही पडलं तर मात्र पहिल्या राऊंडमध्ये मी ॲडमिशन घेतलेलं आहे, तिथे डिमांड ड्राफ्ट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, तर मग त्या कॉलेजला मी जाऊ शकतो का? तर 100% नाही. ते कॉलेज तुम्हाला ज्या दिवशी ज्या क्षणाला अपग्रेड झालेलं असतंय त्या क्षणाला ते कॉलेज तुमच्या हातातून गेलेलं असतंय आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जे मिळालेलं कॉलेज आहे ते घेणं बंधनकारक आहे. जर नाही घेतलं तर पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेलं कॉलेज तर तुमचं गेलेलंच असतंय, कारण बेटरमेंट झाल्यामुळं त्या क्षणाला त्या ठिकाणी दुसऱ्याला सीट ते अलॉट झालेली असते. त्यामुळे सेकंड राऊंडमधलं कॉलेज जर तुम्ही नाही घेतलं तर पहिल्या राऊंडमधलं जॉईन केलेलं ॲडमिशन तर 100% गेलं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र जर तुम्ही जॉईन नाही केलं तर ते पण ॲडमिशन जातं आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. परंतु त्यासाठी एक डिस्क्लेमर आहे की थर्ड राऊंडमध्ये पुन्हा फ्रेश तुम्हाला चॉईस फिलिंग फ्रेश तुम्हाला रजिस्ट्रेशन 1000 रुपये भरून करता येऊ शकणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये IQ कोट्यामध्ये जायचं आहे त्यांनी चॉईस फिलिंग करण्याच्या अगोदर जर फक्त 1000चं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आज तुम्ही चॉईस फिलिंगच्या अगोदरच तुम्हाला 5000चं पेमेंट करून IQ कोट्यासाठी जाता येऊ शकते. नवीन नियमानुसार बऱ्यापैकी महाराष्ट्र राज्यामधल्या सर्व गव्हर्नमेंटने फी मात्र प्रायव्हेट कॉलेजला 3 पटीपेक्षा जास्त घेऊ नये अशा प्रकारचे नियम लागू केलेला आहे. कदाचित तो नियम लागू झाला तर जी फीज आपल्याला आहे ती फीजच्या तीन पट फीज भरावी लागणार आहे, हे आपण पण लक्षात ठेवायला पाहिजे. बऱ्याच वेळा चॉईस फिलिंग करत असताना Vedanta Institute of Medical Sciences Palghar या ठिकाणी आपल्याला 15,57,000 एवढी फीज आहे, ही आपल्याला फीज भरावी लागू शकते आणि या ठिकाणी सर्व कॅटेगरीसाठी पूर्ण फीज भरावी लागते. त्यामुळे याचं मेरिट थोडंसं खाली येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी खूप सारे वेकंट सीट्स आहेत, त्यामुळं कदाचित यामध्ये तुमचा नंबर लागू शकतो, मात्र त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे ॲडमिशन जर घेतलं तर मात्र पूर्ण फीज भरावी लागेल, त्याची तयारी असेल तरच तुम्ही ते कॉलेज टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कसल्याही कॅटेगरी SC असू दे किंवा ST असू दे, फीजमधलं बेनिफिट तुम्हाला मिळणार नाही, मेरिटमधलं बेनिफिट मात्र मिळतं. म्हणजे SC कॅटेगरीच्या मध्ये मेरिटनुसार जर तुमचं कमी स्कोअर असेल तरीसुद्धा तुमचं ॲडमिशन होऊ शकतं, पण फीज मात्र पूर्ण भरावी लागणार आहे. हे सर्व एकंदरीत तुम्हाला लक्षात आलं. कदाचित यामध्ये चॉईस फिलिंग करत असताना आपल्याला ज्या कॉलेजची फीज परवडतच नाही हे कॉलेज आपण टाकण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे चॉईस फिलिंग करत असताना सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे की आपण चांगलं कॉलेज कोणतं आहे याच्यावरती आपण विचार करायचा आहे. एकंदरीत त्यासाठी चॉईस फिलिंगसाठी जे लागणारी गोष्ट आहे ती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती त्या लिंकवरती जाऊन आपण डायरेक्ट चॉईस फिलिंगसुद्धा करू शकणार आहे. BDS साठी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचे 4 कॉलेजेसचा कट ऑफ हा खूप हायर साईडने असतो. प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ गेल्या वर्षी 320-25 पर्यंत आलेला आहे, परंतु हा मात्र कट ऑफ आणखी खाली डाऊन जाऊ शकणार आहे. जवळपास 270 पर्यंत हा कट ऑफ येऊ शकणार आहे. त्याच्या खाली ज्यांना मार्क्स आहेत असे विद्यार्थी आपल्याला BDS मध्ये जर समजा 5 ते 10 लाखाच्या पॅकेजमध्ये तुम्हाला आम्ही 100% ॲडमिशन करून देऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचे मेरिट अगदी जस्ट इलिजिबल आहे, 113 मार्क्स आहेत फिजिक्स सॉरी SC, ST, OBC वगैरे इतर सर्व कॅटेगरीला आणि ओपन आणि EWSच्या कॅटेगरीला 144पेक्षा जास्त मार्क्स असतील तर 15 लाखामध्ये आपण 100% BDS महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला करून देऊ. त्यामध्ये 3 लाख रुपये पर इयर फीज राहील आणि 3 लाख रुपये 4 वेळा फीज भरावी लागणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करताना फार विचारपूर्वक करायचं आहे, कारण मिळाल्यानंतर ते आपल्याला घेणं बंधनकारक आहे. त्यानंतर अपग्रेडेशनसाठी एक नियम आहे. पहिल्या राऊंडपासून दुसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशन झालं तर दुसऱ्या राऊंडचं घेणं 100% कंपल्सरी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, दुसऱ्या राऊंडपासून तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जर नवीन कॉलेज मिळालं तर आणखी एकदा अपग्रेडेशन होऊ शकतं. मात्र तिसऱ्या राऊंडच्या एंडला तर तुम्ही कुठेही जॉईन स्टेटस असाल तर त्या ग्रुपमधून तुम्ही बाहेर पडता, स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येत नाही. परंतु पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये कुठेही तुम्ही जॉईन नसाल तर मात्र स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येऊ शकणार आहे. आणखी एक प्रश्न खूप वेळा फ्रिक्वेंटली विचारला जातो की ज्या विद्यार्थ्यांना BMS घ्यायचं आहे, 460, 40, 50 मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर BMS घ्यायचं असेल तर तुम्ही जॉईन करून ठेवू शकता. तिसऱ्या राऊंडच्या एंडपर्यंत तुम्ही सगळे जे MBBSच्या राऊंड आहेत तोपर्यंत तुम्ही जाऊ शकत असता. त्यामुळं BMS, BHMS आणि BUMSचा ग्रुप बीचा तिसऱ्या राऊंडचा ॲट the end असेल रिपोर्टिंगचा, त्याच्या दिवशीच्या अगोदरपर्यंत तुम्हाला राजीनामा देऊन तुम्हाला तिकडे MBBS मध्ये मिळत असेल तर त्याच्यामध्ये ट्राय करता येऊ शकणार आहे. त्यामुळं BMSचे तुम्ही तिसऱ्या राऊंडपर्यंत MBBSचे सगळे राऊंड तुम्ही खेळू शकता. जर समजा तुम्हाला तसं वाटत असेल की आपल्याला 470च्या वरती मार्क्स आहेत, तर जोपर्यंत तुम्ही आपल्याला MBBS मिळत नाही तोपर्यंत तुम्ही BMSच्या राऊंडमध्ये जाऊच नका. अगदी स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये BMSमध्ये गेला तरीसुद्धा तुम्हाला एखादं कोणतं ना कोणतं कॉलेज 100% मिळू शकणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना चॉईस फिलिंगच्या संदर्भामधले काही क्वेरीजच्या संदर्भात सर्व गोष्टी मी सांगण्याचा जो प्रयत्न केला तो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.